हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींचं, बऱ्याच भाऊ बहिणींचा प्रश्न होता की योगिता मुलगा झाला का मुलगी झाली, मुलगा झाला का मुलगी झाली.
हो का इथं आलं.
तर ते आम्ही तर काय सांगितलं नव्हतं. कशामुळे नव्हतं सांगितलं, कारण की पिंकीचं राजूचं वैयक्तिक पिंकीचं ह्यांचं मत होतं की ज्यावेळेस आपण दवाखान्यातून घरी येणार त्यावेळेस आपल्या भाऊ बहिणीला खुशखबर द्यायची. त्यात
आता त्यांना दाखव ना, त्या बाळाला दाखवला.
हां दाखवायचं. तर जास्तीत जास्त आहे का नाही तुम्हाला सांगते, लहान मुलाला सुद्धा काय का नाही नावं ठेवायला कोणी महाग मोहरं बघितलं नाही बरं का. पण असू दे, त्याला देवाची साया, त्याला कोण काय करणार आहे का नाही.
कसे खेळत
परमेश्वराची साथ असते, परमेश्वर आपल्या संग असेल तर कुणाचंच भ्या नसतं आहे का नाही.
पुस पुसायचं असं.
तसं तर स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, स्वामी समर्थाने दिलेला प्रसाद आहे. जसं स्वामी तुम्हाला सांगते, मी स्वामींचं करत होती, परत पिंकी करायला लागली, पिंकी करायला लागल्या एक वर्ष झालं असेल ह्यात नाही का नाही का. गेल्या वर्षी तुम्हाला सांगते पिंकीनं घेतला फोटो ही बाळा मागा सर. गेल्या वर्षी तुम्हाला सांगते पिंकी मला म्हणले की मी पण घेते समर्थांचा फोटो स्वामींचा ह्याचा. म्हणलं की जतरच नसकी ते पण स्वामींचा फोटो हे घेतलेला.
जत्रेतनं घेतला मला.
बाळा गप
काय केलं या?
काय नको करू, शांत बस.
असू दे, काय बी करू दे मागा काय होतंय. मायरो जरा तुम्हाला सांगते, मायरो बी लहान आहे, लेकरू बी लहान आहे, त्यामुळे आता मायरूला पण काय एवढं समजत नाही, ते अचानकपणे धरायला
असं पुस
पुसायचं नसतं.
जाते.
का? आपल्याला माहिती असं.
आहे का आहे तुला हे दिसतं का?
बाळा बाळा तू बाळाच्या जास्त जवळ जाऊच नको बाळा.
आता ते असं वडल्या ती सर झोपलंय झोपलंय.
आणि त्यात मायरूला खेळकडे.
मला उठवायचंय त्याला, उठवायचं.
हां उठवायचं नाही त्याला, झोपू दे, झोपू दे, इकडं होतो
उठल्यावर रडल सोसायटीला.
सर मम्मीला जेवू दे. तर पिंकीला जेवण करायला लावलंय भाऊ बहिणींनो. तसं तर सुकटीचं न बॉम्बलाचंच खळगुट करून देते ते, पण आज आहे गुरुवार, गुरुवारच्याला म्हणलं कशाला खाते म्हणलं.
काजा हाताला तुझ्या लागल,
बाळा शांत बस, तुला गप म्हणल्यावर गपच बसत जा.
तुझ्या हाताला लागल काळ.
आमचंच बाळ ना,
हा तुझंच हाय हाय माहिती, पण जरा शांत बसत जा.
तर उठवते ना मग.
नको उठवायचं नाही उठवायचं, त्याला झोपू दे.
अगं त्याला काळा करतील आणि तू बी काळी होशील. बसायचं तुम्हाला.
ती म्हणली होती हाय सुकटी, पण परत लक्षात आलं म्हणलं हाय गुरुवार.
नाही शिवूच ना
तसं तर आपल्याला काय खोटे भक्ती खरे भक्तीच मानतात, पण जेवढं आपल्याच्यानं पाळता येईल एवढं पाळायचं आपण.
पाणी
वाज वार गुरुवार हाय त्यांची श्रद्धा भक्ती, तर कशाला होऊन तुम्हाला सांगते पापा शिरायचं हे का नाही. त्यामुळे पिंकीला म्हणलं काय वाशात खाऊ नको. त्यात आव्यानं तुम्हाला सांगते फोन पे माझा बंद पाडलेला आहे चुकीचं हे करून थोडं दाबून. तर इथल्या दुकानात गेले, मला आता काय द्यायचं, आईने केल्या होत्या ज्वारीच्या भाकरी, दुधाचं पुडं आणलं दोन, तिलाच गरम हे करून देत होती, पण म्हणले की थांबा मी खायच्या टायमाला गरम करून खाती. त्या तुम्हाला सांगते पोरगी कुशालाच वाकून झाडत बसली भावा बहिणींना. हां नाही हिच्या टाक्याला काय आधी तर एक वला टाका निघलेला आहे, टाक्याला कुठं काय धक्का लागला कुठं काय केलं, तर हे दुष्काळात 13वा महिना आहे का नाही. मग खवाळले बघा मी तिला.
म्हणलं जेवायला लावले. त्यात बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे तो का तिनं कसं बांधायला लावलं ते असं बांधते ते. हा तिचं दाबून ते आता तुम्हाला सांगते चांगलं दाबून आहे ना तिचं, कारण मीच बांधते भावा बहिणी हो.
भाती थांबा थोडी हवा लागू द्या.
सर का साईडला थंडीत त्यात आहे तर थंडीचा दिवस आधीच पिंकी तुझ्या आत्ताचे तुझा आत्ताच्या हलगाराची पण आहे ना, हे पुढं तुला नडल.
दाखव ना बाळाला, बाळाला दाखव,
गहू घेऊन झोपणार आहे आता.
हा पूनम ताईला कसं भोवतोय तसा, जेवढं तो आता पळायचे ना एवढं तो यासाठी चांगलं आहे. तिकडून तिला दूध म्हणलं खवाया चुरून, तरी उशीरच झाला बरं का जेवाय, कारण की दवाखान्यात उशीर मग त्यात आलं.
बाळाला दाखव ना, बाळाला दाखव.
त्यात तुम्हाला सांगते हा हो का हे बाळ बघा आमचं,
झोपलाय आमचं बाळ.
तिने चेन बिन खोलली, बाळा दाखवा झोपलंय ती, झोपू दे त्याला. त्यात तुम्हाला सांगते मग गरम पाणी केलं, गरम पाणी केल्यावर ह्याला पिंकीच्या नवऱ्याला म्हणजे राजाला म्हणलं की आण बाबा जॉन्सन बेबी, तिला असं म्हणलं की जॉन्सन बेबी पावडर आणि ते हे आणायला म्हणलं, साबण हे तिनं आणायला सांगितलं. तर आता आईच्या बी तुम्हाला सांगते पायावरती लईन ते लिकरून आहे ना, मग भ्या वाटत तिला चक्कर हे तिथं ती भेट होती लेकराला आंघोळ घालाय. त्याला म्हणलं काय भ्यायचंय, म्हणलं मी आहे की, पण एवढं काय त्याला चोळलं माळलं नाही, गरम पाणी केलं. गरम पाणी केल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्याला आंघोळ घातली चांगली, आणि आंघोळ घातल्यानंतर ना जी झोपलेला आहे लिकरू ते तुम्हाला सांगते काय प्यायला सुद्धा कुटायचं नाव घ्या नाही, निवांत झोपलाय.
लय उदमळली होती दवाखान्यात.
त्यात तुम्हाला सांगितलंच असेल पिंकीने राजूनं की
दवाखान्यात.
बराच काय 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 सांगितलं, हे झालं असेल ते झालं असेल, ह्याव झालं असेल त्याव झालं असेल. तसं तुम्हाला सांगते त्यांचं म्हणणं होतं की अजून एखादी पोरगी व्हावी.
खरंच.
त्यांचं म्हणणं होतं की दवाखान्यात जायच्या आधीच म्हणत होते की एखादी पोरगी अजून आम्हाला होत्या मायरेला.
मी झाली का पूर?
पण तुम्हाला सांगते पोरगी म्हणता म्हणता झाला बघा आपल्याला, त्यांना झाला पोरगा, मला झाला भाचा, भाचा झाला भाचा, मायरेसारखाच आगाव आहे बघा. आता सकाळी त्याचा उठायचं सकाळी जे आंघोळ घालून जे झोपलेलं आहे का नाही आता त्याला भोग, आणि त्याला माहेर आहे का नाही, माहेर अजिबात चण लागू देणार, चेनच लागू देणार.
उठायला लागलं, उठायला लागलं.
त्यासारखी जाते ही करायला हलवायला.
माहेराला वाटतं की कवाशी कुठतंय, नको चेन लावू तू आहे ना त्याचं कपडे ना त्याचा हात बीत काहीतरी आहे ना तू चेनेत घालावशील मायरे. लाईट गेली. बाळापासून जरा तू लांबच राहा आणि हिला जरा सावधगिरीनंच हे करा.
बाळा तिला आहे की मी
काय होतं अचानकपणे आहे ना, आता काय झालं काही भवया काढले ते भवया बाळाच्या आहे ना भवया काढल्या ते पण मी तर आली म्हणलं भवया नाही तेव्हा काढले.
काढले.
आपल्याला लय भ्या वाटत बाई ते काजाळ हिंदी लावायला लेकराला, म्हणजे तिनं तपलं लावलेलं आहे.
मला पण द्यावं.
मग आता तुम्हाला सांगते तिनं भवया काढल्या, भवया काढल्या म्हणजे चांगल्या असं दाट गुरुप भवया येते ते मोठे पण.
अगं एवढं एवढं पुसायचं आपल्यासारखं.
तर झालेलं काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की ही ह्याच्या दिवशी झाला नाही, कशाच्या दिवशी ग
कार्तिकी एकादशी
कार्तिक एका दिवशी. तर बऱ्याच भाऊ बहिणींनी नाव काय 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 सांगितले. तसं तर आपल्या तुम्हाला सांगते व्हायच्या आधीच नाव हे करून ठेवलेली होती, स्वामींचं नाव द्यायचं होतं होय. पण आता बघू आता त्यांच्या आईबापावर आहे भाऊ बहिणींना.
देणार स्वामींचंच नाव, स्वामींचंच नाव द्यायचं.
हा
माझी पण तशीच त्याच्यासारखी भाऊ आहे.
तुम्ही विचार नाही करत बसायला. तुम्ही काय नावं ठेवले ते तुम्ही सांगा.
हा.
कसं आहे?
आलेला आहे.
ते सांगूच की आपण भावा बहिणीने नाव ठेवायच्या टायमाला काय ठेवायचं.
बाळाचे नाव.
हा, ते नाव तशीच ठेवा, ते चिमटा काढून टाकायचा, ते नाव ठेवायचं, नाव उपयोगी पडतं.
नाही नाही, चिमट्या सकट आहे मायरीची बी.
आहे ना, आम्हाला ठेवा तशीच दोघाची, पण ती ओळखून आहे ते यायचे एकमेकाची.
त्यांना दाखव. नाही, ह्याला लय मोठे मायरीची लवकर ओलीच आहे.
होय का?
बरं, फॅन नको लावू.
ती परत सुकते ना, सुकूनच ती एवढी एवढीशी होती.
हां.
गोळ्या खाते का हे? बघा, हे पिंकीला गोळ्या दिल्या आहेत, बघू टाक्याच्या आहेत का बघू कसले.
हां, हे दिले ते भरपूर.
तीन दिले असत्याला, तीन तीन होत्या ना, चार पाच कॅप्सूल आणि हिन तीन, त्यामुळे त्या टाका हे दुखत नाही ते त्यांना.
3, 4, 5 आहे ते. रोज द्यायची असले गोळ्या, रोज एक दिवस एक सगळ्यांना.
एक तर क्रॉसन आहे ह्याच्यात, हे क्रॉसन गोळे आहे.
एक पुरं बारकं निघलं की निघून गेलं ते पण.
तुटलंच होतं बाय ते कुलूप तुटलेलं तुमच्या ह्याचं, परत मी आईचं लावायचे. ओके, ती क्रोसन गोळी आहे. डोकं हे कॅप्सूल बराबर नगरला पण असल्या द्यायच्या पूनम ताईला चार पाच. ती टाक्याच्या गोळ्या आहे ते. बाई, ही लयच मोठी दांडगी गोळी आहे, किती मोठी गोळी आहे काही. झोप झोप, डोक्यावर येताना आलं.
इंजेक्शन मला टाकायचं वाटत नाही एवढं, पण ते इंजेक्शन दिलेलं.
ते पिंकीच्या गोळ्या आहेत, पिंकी खाते गोळ्या दाखवा.
मेंदू वैताग त्या गोळ्या खाऊन नको वाटतंय.
किती दिवसात दिल्या त्या गोळ्या?
मग अहो पाकिट तेवढं हो काय, 2 3 2 टायमिंगच्या गोळ्या बघा, दुपार संध्याकाळ.
हे संपल्या परत घ्यायचे ते काय?
अनुषा पोटीची दिली नाही.
धरे गोळ्या खा.
त्या गोळ्या दुखायला हे लागल्यावर टाकं असते ते टाकं ते आतलं वरलं असते ते.
थंडीमुळं दुखणार टाक बरं का तुझं. बघू खूप ह्यात निघाली राहायची ना पिंकी गोळी. ओके, कुणी तर काढलेली हो,
नाही
देऊ का काढून तुला? तेच का काढलेली आणि बारकी गोळी आहे बाय बाया.
गुरांनी आहे त्या गुराच्या गोळ्या असल्यावर नको नको वाटतंय खरंच, नको वाटतंय गोळ्या खायला.
<laughs> गुराच्या गोळ्या असल्या म्हण्या. पप्या झोपलाय आता. त्यात माझ्या बऱ्याच भावा बहिणीने ओळखून घेतलं होतं की राजूला मुलगा झालाय, मुलगा झालाय, कारण की बोलण्यात थ्रो, परत तुम्हाला सांगते कपड्यात थ्रो. त्यात काय लपून ठेवायचं, आम्ही सांगायचं म्हणलं कवा सांगितलं असतं. पण हे दोघा नवरा बायकोचं म्हणणं होतं होय पिंकी, घरी आल्यावर सांगायचं.
मग काय
मग सांगितलं पिंकीला हिने तोंडाने जादूसारखं केलं करायचं ना दोघा. त्यात लेक तिची गेली फॅन लावून, तिची शानी लेक गेली फॅन लावून. आता मायरेला काय करते, ती त्याला बी भूक लागली. पिंकीला म्हणते पाच आता ह्याला उठवून मायरेला घेऊन झोपते मी आता तिकडे, म्हणजे घरात जाते मी त्या.
लय यायला लागतं नाही.
त्यात काय भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की बाळातनीच्या ह्याच्यावरती कोणी बसून आहे, राजाला म्हणा उठ. आता ती भाऊ बहिणीनं अचानक दवाखान्यात आली, ती बी दमून गेला होता.
तिथं रातभर झोपलं होतं, त्यांचं कान धरलं दुखते त्या.
थंडीनं, आणि थंडीनं तर जास्त दुखते, थंडीनं तर लय कान दुखते. तिला मग आणलं होतं दूध, म्हणलं दूध आणि ज्वारीची भाकर खा म्हणलं, चुरून खाल्ली तिनं. त्यात पाणी लावलं ना, कपडे हे धुवायचे पडल्यात. आता पाणीच नाही तर काय करणार आहे मित्र?
रो.
पाणीच तिथं लय प्रॉब्लेम आहे पाण्याचा.
काय करती का?
उद्या बी सोडतोय का नाही पाणी काय माहिती बाया.
आ?
उद्या बी पाणी सोडतोय का नाही काय माहिती म्हणलं. तर चला भाऊ बहिणीनं करायला आता पिंकी आराम. जेवू घातलं तिला. बबडुंग्या झोपलाय. बबडुंग्या आंघोळ घातली म्हण बबडुंग्याच.
बबड्या आता झोपल झोपल आणि इतका भूक अजून उठल.
हा.
मग ती त्याला हात सुद्धा पूर्ण नाही तर खायला.
होय ना.
ते हातच खातो असा होतो. मग यायचं बाजायचं आपण मनात नाही उठवायचं. ते आता काम चालू आहे त्यांची.
पण नाही त्याचं होट सुकल्यावर पाजच जा ना.
हम्म.